आपण पाहत आहात prabhavshali news. आता प्रत्येक बातमी असेल प्रभावशाली.
Mumbai एमआरए मार्ग पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका अंगडिया व्यावसायिकावर गोळीबार केल्याप्रकरणी Mumbai पोलिसांनी दोघांना अटक केली आहे. याप्रकरणी आणखी तीन संशयितांचा पोलीस शोध घेत आहेत. Mumbai पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींनी अंगडिया व्यावसायिकावर गोळीबार करून सोन्याचे दागिने लुटले होते. एका अधिकाऱ्याने सांगितले की, या प्रकरणी एमआरए मार्ग पोलिसांनी एका आरोपीला अटक केली असून गुन्हे शाखेने दुसऱ्या आरोपीला अटक केली आहे. एमआरए पोलिसांनी एका आरोपीला अटक केली आहे आणि गुन्हे शाखेने दुसऱ्या आरोपीला अटक केली आहे, असे अधिकारी म्हणाले. या अटक करण्यात आलेल्या आरोपींकडून पोलिसांनी चोरीचा नव्वद टक्के मालही जप्त केला आहे. पीडितेच्या ओळखीच्यांनी गोळीबार करून चोरीचा कट रचल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. या कटात पाच आरोपी असल्याची माहिती मिळताच यातील दोघांना अटक करण्यात आली. पन्नास लाख रुपयांच्या मौल्यवान वस्तूंनी भरलेली बॅग घेऊन आरोपी पळून गेले. पुढील तपास सुरू आहे. D C P zone एक प्रवीण मुंडे.
M R A police स्टेशनच्या अंतर्गत तीनशे अकरा बी एन एस आणि तीन पंचवीस आर्म्स ॲक्ट अशा कलमान्वये गुन्हा जो आहे तो आज दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये फिर्यादीमध्ये साधारण तीन ते चार आरोपींनी जे विक्टीम आहेत त्यांचं जवळजवळ सत्तेचाळीस लाखाचा मुद्देमाल हा चोरून रॉबरी करून नेल्याची घटना घडलेली आहे. तसेच या घटनेच्या वेळी फायरिंग करत एका इसमाला एक इसम यामध्ये जखमीसुद्धा विक्टीम झाला होता. या घटनेच्या तपासामध्ये आत्तापर्यंत दोन आरोपी अटक करण्यात आलेले असून यामधील जवळजवळ साडेसोळा लाखाचा मुद्देमालसुद्धा जप्त करण्यात आलेला आहे आणि पुढील तपास सुरू आहे.